फपकेबाजी, केवळ रॅली, केवळ चौकामध्ये गप्पा मारायच्या, कुठेतरी शहरामध्ये हॉटेलवर बसायचं, याचा इतका लीड येणार आहे, हा चौथ्या नंबरवर येणार आहे, हा पाचव्या नंबरवर येणार आहे. आम्हाला गप्पा मारण्यापेक्षा आम्हाला कृतीवर भर देण्याची आवश्यकता आहे. नाहीतर सगळे गणित खासदारकीचे हे आपल्या हॉटेलवर चालतात. आज ह्यो विजय होणार, उद्या तो विजय होणार, याला एवढा लीड तेवढा लीड. आम्हाला प्रॅक्टिकल या ठिकाणी काम करायचं आहे. आज सक्षमपणे या सहाही विधानसभातले आपले आमदार हे प्रत्येकाची वेगळी वेगळी ताकद त्या ठिकाणची आहे. डॉक्टर शिंगणे साहेबांचा जिल्हाभर बल आहे, मोठ्या साहेबांपासून त्यांचे कार्यकर्ते प्रत्येक तालुक्यामध्ये आहेत. संजयभाऊ कुठे मंत्री आहेत, त्यांच्या भागातही त्यांचं चांगलं वजन आहे. आकाशदादा आहेत, श्वेताताई आहेत, सगळेच आहेत. प्रत्येक आमदार आणि प्रत्येक कार्यकर्ता त्याची ताकद ठेवून या पक्षामध्ये काम करून राहिलेला आहे. आणि अभिमानात सांगायचं वाटतं की सगळे कार्यकर्ते आपल्या महायुतीचे हे शिस्तप्रिय कार्यकर्ते आहेत, ज्यांना शिस्त माहीत आहे, ज्यांना पक्षाचं काम कसं करून घ्यायचं आहे हे आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी माहीत आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्या लोकांनी या निवडणुकीमध्ये सगळ्यांना झोकून द्यायचं आहे. या वेळेला मोदी साहेबांनी जी घोषणा केली की अबकी बार चारशे पार, आपल्याला देखील बुलढाण्यातून आपला खासदार हा त्या ठिकाणी देशाकरता पाठवायचा आहे. लोकांना समजून सांगितलं पाहिजे. आज आम्ही गावात प्रचाराला गेलो तर गावातले लोक आपल्या लोक सांगतात की ही नाली आमची साफ नाही. गावात गेलो की म्हणतात कोणी कचरा उचलला नाही, कोणी गावात गेले की म्हणतात आमच्या गावात लाईट लागला नाही. आपल्या सगळ्या कार्यकर्त्याची जबाबदारी की महिलांना, मतदारांना समजून सांगता आलं पाहिजे की खासदारांचं काम काय. ग्राम ग्रामपंचायतल्या कामासाठी सरपंच आहे, नगराच्या कामाकरता नगराध्यक्ष आहे, विधानसभा क्षेत्राच्या राज्याच्या कामासाठी आमदार आहे आणि देशाच्या कामामध्ये निर्णय क्षमतेमध्ये वाटा घेण्याकरता आपला खासदार आहे. आज मला सांगा की खासदारांचं काम दिसत नाहीत म्हणतात. बुलढाण्याच्या सेंटरपासून चारही दिशेने जा, नागपुरात जाल तर पावणे तीन तीन घंट्यात पोहोचता, संभाजीनगरला जाल तर दीड तासामध्ये पोहोचता, मुंबईला जाल तर पाच तासामध्ये पोहोचता. एकही असा हायवे नाही की ज्याने आता धक्के खात कोणाला जावं लागतं. पाच ल-, पाच हजार किलोमीटरचे रस्ते आज एकट्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहेत. संपूर्ण भारतभर याचं जाळं त्या ठिकाणी पसरलेलं आहे. देशाचे प्रधानमंत्र्यांनी योजना देताना पहिल्यांदा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एम किसानच्या माध्यमातून, नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून सहा हजार पेन्शन त्याच्यामध्ये टाकले. आज आपल्या सरकारने देखील देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदेनी सहा हजार टाकले. याची जाण लोकांना करून देणं गरजेचं आहे. जेवढा केंद्राचा पैसा येतो, निराधारचा पैसा येतो, कुटुंब आर्थिक सहाय्याचा पैसा येतो, वेगवेगळ्या योजना, सत्तावीस योजना केंद्राच्या ज्याचा पैसा डायरेक्ट आपल्या शेतकऱ्यांच्या आणि लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जातो. मागच्या काळामध्ये आपण पाहिलं की पेन्शन योजनेचा प्रश्न सरकारने सोडवला. आशा आशा वर्करांना पैसे वाढवून दिले, पोलीस पाटलांचे पगार पंधरा हजारचे वर केले. सांग आमचे लोक मोदींना मतदान करणार नाही. मी त्याला प्रश्न केला, का करणार नाही? नाही म्हणे आम्हाला चालत नाही. का चालत नाही? मोदी तुम्हाला विनामूल्य राशन देता, आपण आनंदाने घेता, आपल्याला आनंदाचा शिधा घरी येतो, आपण आनंदाने त्या ठिकाणी घेता. मोदीजी तुम्हाला पेन्शन देता, ती आपण घेता. मोदीजी मेडिकल करता पैसे फुकट देता, ते तुम्ही सगळे घेता. म्हणजे सगळं घेताना ते चालतं, मग त्यांना मत द्यायला तुम्हाला काय अवघड होतं? का तुम्ही देऊ शकत नाही? तर ज्या वेळेला मी त्यांना सांगितलं तर नाही म्हणे आता आम्ही ठरवलं. काल माझ्याकडे बुलढाणा शहरातले शंभर दोनशे काही देऊळघाटचे मुस्लिम आले की आम्ही भगवे रुमाल गळ्यात टाकून भाजपचा राष्ट्रवादीचा झेंडा हातामध्ये घेऊन हजारोच्या संख्येने आम्ही मतदानाला जाऊ असं त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं. आणि मागच्या विधानसभेला तर मोताळा तालुक्यामध्ये वाजत गाजत हजार लोकांच्या मुस्लिमांची रॅली मतदान पेटीवर गेली आणि त्यांनी आपल्या महायुतीच्या मतदानात उमेदवार त्या ठिकाणी मतदान केलं. आणि म्हणून आपल्याच लोकांना फक्त याच्यातला फरक समजला पाहिजे सगळ्या लोकांना. यापुढे आमचा ती ही नाराजी, आमची ती नाराजी, हे काम झालं ते काम झालं नाही, या सगळ्या खालच्या कामासाठी आम्ही आमदार लोक आहोत. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, ती काम आपले होत राहणार आहे, पण देश घडवायचा आहे. तुमच्या एका मतातून देश घडणार आहे. तुमचं एक मत थेट देशाला जाणार आहे आणि तुम्ही असा प्रधानमंत्री घडवणार आहे की ज्यांनी सगळ्या जगाला नमोहराम केलेलं आहे. सत्तर वर्ष सत्तर वर्षाच्या पाकिस्तानने आमच्या हिंदुस्थानवासियांचं जगणं मुश्किल करून टाकलं होतं. जागोजागी त्याचे बॉम्बस्फोट, आमचे जवान मारायचे, आमची भारतभूमी लहूलुहान करून टाकली होती, रक्ताचे सडे पडले होते, देहाचे तुकडे झाले होते. आज त्या पाकिस्तानला भीक मागायची वेळ त्याच्या देशामध्ये आली, खायला अन्न त्याच्याकडे राहिलं नाही. ही नौबत मोदींच्या धोरणामुळे त्या ठिकाणी आली. आणि म्हणून कोणी काही सांगत असेल, मोदीजींनी एकशे स तीनशे सत्तर कलम रद्द केलं, सी ए कायदा त्या ठिकाणी केला, पस्तीसशे कलम रद्द केलं. काँग्रेसवाले बोंबलतात की संविधान वाचवण्याकरता मला निवडणूक लढायची आहे. प्रत्येक उमेदवार सांगतो आम्हाला संविधान त्या ठिकाणी संविधानाकरता मी लढतोय. अरे आतापर्यंतच्या शहात्तर पंच्याहत्तर वर्षात ऐंशी वेळा तुम्ही संविधान बदललं, ऐंशी वेळा. आणि ज्या दिवशी संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी सुपूर्द केलं त्या दिवशी सगळ्यात पहिले संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला देशाला समर्पित होण्या पहिले पहिलेच महबूबा मुफ्तीचे वडील यांनी ते संविधान वाचलं आणि त्या संविधानामध्ये तुमचं तीनशे सत्तर कलम घातलं, पस्तीस ए कलम त्याच्यामध्ये घातलं आणि पहिलं संविधान लग कोणी लावलं असेल तर हे काँग्रेसच्या काळात त्या ठिकाणी लागलेलं आहे. मग संविधानाच्या गप्पा यांनी मारू नये. संविधानाच्या माध्यमातूनच आज देशामध्ये काम त्या ठिकाणी चाललं आहे. आज आपण पाहतोय की बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बुलढाण्यामध्ये साकारतोय, रमाईचा पुतळा साकारतोय, भारतातलं छत्रपती शिवाजींचं सर्वात मोठं स्मारक या शहरामध्ये होतं. सर्व धर्माचा सन्मान करणारा पक्ष म्हणून आपल्या महायुतीकडे या ठिकाणी बघितलं जातं. आपल्यामध्ये जात पात धर्म हे आपण काही या ठिकाणी बघत नाही. म्हणून आपल्याला सांगतो की येणारी निवडणूक ही तुमच्या आमच्या सर्वांसाठी प्रतिष्ठेची निवडणूक आहे. आम्हाला देश घडवायचा आहे. देशाच्या माध्यमातून संपूर्ण जगामध्ये ज्या भारताचं नाव त्या ठिकाणी गेलंय त्याला आणखी चार चांद लावण्याचं काम तुम्हाला लोकांना करायचं आहे. आणि म्हणून एक मत हे तुमचं मत गावातल्या नालीकरता नाही, गावातल्या रस्त्याकरता नाही, सभामंडपाकरता नाही, तर तुमचं मत हे देशाला विकासाच्या पर्वावर नेण्याकरता आहे, प्रगतीकडे नेण्याकरता आहे. आणि लोकांना समजून सांगायचं ही देशाची निवडणूक आहे, हा महाकुंभ मेळा देशाचा, स-, जगातली सर्वात मोठी लोकशाही असणाऱ्या देशाची ही निवडणूक आहे. आणि या निवडणुकीला समोर जाताना केवळ आमच्यासमोर एकच लक्ष असलं पाहिजे की आमचा महायुतीचा उमेदवार निवडून आणून आम्ही आमच्या देशाच्या प्रधानमंत्र्यांचे हात बळकट कसे करू हा विचार करून आपल्याला बाहेर पडायचा आहे. निवडणूक होईपर्यंत आमचे सगळे विषय आम्ही बंद करायचे. सव्वीस एप्रिलपर्यंत मतदान संपेपर्यंत आता आमचं एकच स्वप्न आहे की आम्ही लोकांनी मतदारांना आकर्षित करणे. जेवढ्या योजना आपल्या शासनाच्या आहेत तेवढ्या घरात जाऊन जरी आपण वाचून दाखवल्या तर कुठलाही नागरिक मतदान द्यायला त्या ठिकाणी नकार देणार नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून मी जास्त आता काही भाषण लांबवत नाही, पण आपल्या बुलढाणा विधानसभेमध्ये जेवढं खेचता येईल याचा अर्थ की मी बाकीच्या आमदारांना काही कमी समजत नाही, शंभर टक्के माझ्यापेक्षा खूप ताकदवर ते आहेत, पण आपल्या कार्यकर्त्यांच्या ताकदीच्या भरोश्यावर बुलढाणा जिल्ह्यामध्ये सगळ्याच आमदारांनी किमान पस्तीस तीस चाळीस हजार लीड दिला तर मागच्या लीडपेक्षाही जास्त मताने ही आपली महायुतीचे प्रतापराव जाधव हे निवडून येऊ शकतात आणि ती तयारी आपल्या सगळ्या लोकांना करायची. त्याचबरोबरीने आज आपला संवाद मेळावा आहे, दोन तारखेला आपल्याला महायुतीचा अर्ज त्या ठिकाणी भरायचा आहे आणि त्या महायुतीच्या अर्जाकरता टार्गेट असं आहे की पन्नास हजार लोकांच्या साक्षीने हा आपल्याला अर्ज त्या ठिकाणी भरायचा आहे. आता बुलढाणा, मोताळा, चिखली आपण जवळ आहोत, कारण हेडक्वार्टर बुलढाण्यामध्ये, अर्ज इकडे भरायचा आहे, म्हणून आपल्या सगळ्या लोकांना जास्ती संख्येने या ठिकाणी यावं लागणार आहे. म्हणजे किमान या दोन विधानसभा मतदारसंघातून पंचवीस ते तीस हजार तरी आपले महायुतीचे पदाधिकारी कार्यकर्ते हे या ठिकाणी आले पाहिजे. संजीव मुकुटेंना लांब पडतं, शिंगणे साहेबांना लांब पडतं, तिकडून आपल्यापेक्षा काही कमी अधिक आलं तर काही हरकत नाही, पण तुमच्या सर्वांची जबाबदारी या सगळ्या गोष्टीमध्ये खूप मोठी जास्त असल्यामुळे आपल्याला दोन तारखेला या विधानसभा मतदारसंघातून पंचवीस हजार आणि बाजूच्या कडनं देखील तेवढेच लोक या ठिकाणी आणायचे आणि ती जी आपली रॅली असेल ती रॅली पाहिल्याबरोबर लोकांनी ठरवून टाकलं पाहिजे की आता आम्हाला त्या ठिकाणी काय करायचं आहे. आणि म्हणून मी शंभर टक्के तुम्हाला सांगतो, येणारी निवडणूक ही आपण जिंकणारच आहोत. लोकांच्या मनामध्ये ते आहे, गैरसमज समज त्या ठिकाणचे होते. अनेक लोक म्हणतात यांनी काय केलं, आता जर उमेदवार बोलायचं म्हटलं तर एवढं काही बोलता येतं, पण आपण आज त्या विषयावर बोलणार नाही किंवा त्यांना एवढं काही मोठं आपण करणार नाही. पण या निवडणुकीमध्ये महायुतीचा उमेदवार निवडून आणण्याकरता आपण माझ्यासह व्यासपीठावरच्या सर्व लोकांसह जीवाचं रान आपल्याला करायचं आहे आणि बुलढाण्याचा खासदार हा दिल्लीच्या दरबारी प्र-, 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 नरेंद्र मोदींच्या चरणामध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाठवायचं आहे. एवढंच आव्हान आपल्याला या ठिकाणी करतो, थांबतो. धन्यवाद.
लोकसभेमध्ये त्या ठिकाणी जातील. ही काळ्या दगडावरची पांढरी रेख त्या ठिकाणी आहे. जय Maharashtra, जय महायुती.
धन्यवाद काजी साहेब. बाहेर उभ्या असलेल्या पदाधिकारी
मंडळी त्या ठिकाणी सक्षमपणाने काम करू शकत आहे.
व्यवस्था केलेली आहे. बाहेर जे असतील त्यांनी कृपया इकडे येऊन बसण्याची कृपा करावी. पत्रकार
हमें अपना हुनर मालूम है, जिस तरफ भी चल पड़ेंगे रास्ता हो जाएगा, जिस तरफ भी चल पड़ेंगे रास्ता हो जाएगा. उर्दू शायरी के लिए शेर अनेक लोक उभे आहेत, आपला नशीब आजमावत आहे, परंतु परंतु खऱ्या अर्थाने ही ऐतिहासिक निवडणूक आहे. तर चौथ्यांदा खासदाराला त्या ठिकाणी आपल्याला पाठवायचा आणि तिसऱ्यांदा त्या ठिकाणी केंद्र सरकार.
रास्ता भी जानता हूँ, चलना भी जानता हूँ, मैं आग हूँ, तबीयत से जलना भी जानता हूँ. मुझे मोम ना समझो जो झट से पिघल जाऊंगा, मैं सूरज हूँ, डूबकर निकलना भी जानता हूँ, डूबकर निकलना भी जानता हूँ. बाहेर उभ्या असलेल्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी येऊन बसण्याची कृपा करावी. महायुतीच्या कार्यकर्ता संवाद मेळाव्यामध्ये जे सर्व पक्ष आहेत त्या पक्षांच्या नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्याकडून बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार धर्मवीर संजूभाऊ गायकवाड यांच्याकडून आदरणीय डॉक्टर राजेंद्रजी.
खासदार साहेबांनी काही कामच केली नाही. विरोधक सांगतात खासदार साहेब निष्क्रिय आहेत, पण मी बुलढाणा विधानसभामध्ये जिंकल्यानंतर खासदार साहेबांना सर्वात पहिले सांगितलं, बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये आपण रुपया टाकायची आवश्यकता नाही, मी कुठली कामं उद्घाटन हे आपल्या हस्ते त्या ठिकाणी होईल. आणि आज अभिमानानं सांगायचं वाटतं की या विधानसभा क्षेत्रात इतक्या मोठ्या प्रमाणात आपली कामं झाली आणि तेही दोन वर्ष अडीच वर्ष कोरोनाची गेल्यानंतर सुद्धा. पण मला आपल्या कार्यकर्त्यांना एकच सांगायचं आहे की या निवडणुकीला सामोरं जाताना आपल्या लोकांना एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम करायचं आहे. निवडणूक आयोगाने पंच्याऐंशी वर्षाच्या व्यक्तीला घरामध्ये जाऊन मतदान करण्याची सुविधा त्या ठिकाणी दिली आहे.